हॅलो एव्हरीवन, खूप जास्त आवडलेला थ्रेडवरती लेख आहे हा, ज्यांनी amol gujar यांनी लिहिलेला आहे चुगलखोर. शेवटपर्यंत ऐका प्लीज, व्हिडिओ स्किप नका करू. माणसामधली चुगलखोर ही एक अमानवी जमात आहे. जगातील बहुतेक भांडणे याच जमातीची देण आहे. चुगलखोरांना ओळखणे सोपे नसते. ही जमात वेळोवेळी हवे तशी रूप पल पालटणारी असते. आपली कारस्थाने अत्यंत गुप्तपणे यशस्वी करण्यात या लोकांचा हातखंडा असतो. कान भरणे ही म्हण याच लोकांमधून उदयास आली. चुगलखोरीचा धंदा नेहमी जोमात असतो. तो एखाद्याच्या घरापासून ते आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत वाढवता येतो. हा फार मोठा उद्योग आहे. अनेकांची पोट यावर भरतात. यासाठी कुठलेही भाग भांडवल लागत नाही, फक्त अंगी नीचपणा हवा असतो. नीचपणातूनच चुगलखोरीचा जन्म होतो. चुगलखोरांनी अनेक चांगली माणसे व चांगल्या बाबी उद्ध्वस्त करून दाखवल्या आहेत. चुगलखोरांचा वावर सगळीकडेच असतो. कुणाच्या तरी कानाजवळ ते निश्चित सापडतात. इकडचे तिकडचे तेलमीठ लावून सांगता येणे हे कौशल्य त्यांच्याकडे असते. आपणास हवे तसे हवे सांगण्याची कला त्यांच्याकडे उपजत असते. या दुर्गुणाच्या जोरावर अनेकांना देशा देशोधडीला लावण्याचे पातक या लोकांनी केले आहेत. ऐकणाऱ्याचे कान कच्चे असतील तर हा धंदा लवकर फोफावतो. ऐकणारा मूर्ख असेल तर धंद्याला बरकत येते. ऐकणारा अहंकारी असेल तर तो अहंकारी कसा दुखवायचा याचे बाळकडू या लोकांकडे असते. लोकांना नमोहरम यात करणे यात यांचे सुख दडलेले असते. चुगलखोरी लिंगभेद करत नाही, जातीभेद मुळीच नाही. ही संपूर्ण जमात एक दिलाने चुगलवादी असतात. यांचे साम्राज्य फार मोठे असते. साम्राज्य निर्माण व नष्ट करण्याचे कसब त्यांच्याकडे असते. चुगलखोरांना ओळखणे शक्य नसते. आपली ओळख लपवणे यावर चुगलखोरीचे यश अवलंबून असते. जगातील सर्व कटकटी लावण्याचे काम हीच टोळी करत असते. यांचे वावरणे सर्वत्र असते. मानाचे स्थान ते मिळवतात. कित्येकांची मैत्री, प्रेम हे लोक तोडून दाखवतात. यांनी अनेक देश देशोधडीला लावले आहेत. चुगलखोर चुगलखोर हा न दिसणारा शत्रू आहे. त्याची फक्त लक्षणे आहेत, परिणाम आहेत, पण तो दिसत नाही. तो महामारीसारखा पसरत आहे. अनेक निरपराध सॉरी निअपराध लोका निरोगी लोकांचे तो बळी घेत आहे. अनेकांना वेगवेगळ्या कामात धोका देत असतात, विश्वास तोडतात. किमान त्यांच्यापासून सावध असले पाहिजे. लोक बहुधा गोडगोड बोली असतात, गुळात विष घालून देणारी असतात. आम्हाला तुमची खूप काळजी आहे असे दाखवतात. आम्हीच तेवढे साजूक, बाकी सगळे बेअक्कल असं त्यांना वाटतं. लावालावी करणारे किती असो, परंतु ऐकणारे कच्च्या कानाचे असू नयेत. चुगल्या लावणारच वाटोळं हे निश्चित असतं, पण तोपर्यंत दुसरा पूर्ण तडाला गेलेला असतो. म्हणून नुसतं कानाने ऐकून डोळ्यांनी पाहिल्याशिवाय कोणताही गंभीर निर्णय घेऊ नये. उगाचच तुमच्याशी असलेले नाते कोणी तोडत असेल तर तो तुमच्या सभ्यतेचा वि विजय समजा. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा.